एवढ्या दिवसातनं 4 महिन्यातून एक कप चहा पितोय, किती बरं वाटतंय यार. तेरा मुझसे है जन्मों का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई तेरा. नमस्कार मित्रांनो, आपल्या परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मित्रांनो 4 महिने होत आले की मी एक कप चाय सुद्धा पिलेला नाही. तर मित्रांनो डाएट फॉलो करून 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 मी वैतागलोय. तर फायनली आहे ना माझं मन आहे ना आज चाय प्यायचं करते. तर आज मी स्वतः चाय बनवणार आहे माझ्यासाठी. माझ्या हातची चाय आहे ना माझ्या आईला खूप बेस्ट लागते, पण आज आई काय घरात नाहीये. माझं मन केलंय की आज एक कप चाय पिला पाहिजे. पाऊस पण खूप पडतोय, तर आज आहे ना आपण चिटिंग करणार आहे. आज आपला चीट डे आहे समजा. काय ना 4 महिन्यापासून चाय पिलेला नाही. तसा चहा मी पित नाही, माझ्या मनात आलं तरच मी चहा पितो. आणि चायचा गॅप बघा, चाय प्यायचा गॅप बघा, 4 महिन्यानंतर मी चाय पितोय, ते पण स्वतः बनवतोय आणि स्वतः पितोय. का माहितीये का, घरातल्यांना ना बनवायला द्यायचं म्हणजे ना अवघड गोष्ट आहे. म्हणजे घरातल्यांच्या हातचं चहा पिणंच अवघड गोष्ट आहे. साखर किती टाकणार, दूध किती टाकणार, पाणी किती टाकणार हे आपल्याला माहीत नाही ना भाई. आपण डाएट करतोय, आपल्याला मेंटेन आपली बॉडी ठेवायची आहे म्हणल्यावर ती चाय पण आहे ना आपण स्वतः बनवून पिला पाहिजे. आणि ते पण किती महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर. तुम्हाला बघा कुठवर जमतंय ना तिथपर्यंत तुम्ही थांबा, एखाद दिवस तर चीट केलाच पाहिजे. आणि आज आपण 4 महिन्यानंतर आपण स्वतः चीट करतोय एक कप चायसाठी. तसं बघायला गेलं तर अखंड कॅलरीज कॅल्क्युलेशन मध्येच हा चहा बनवतोय मी आणि चहा पिणार आज बनवून. म्हणजे हे 100 कॅलरीज, एक कप चायची कॅलरी किती झाली, 100 कॅलरीज झाली. तर 100 कॅलरीजने आपल्याला काय होणार आहे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. पण 100 कॅलरी कशी होणार एक कप चायची, किती साखर टाकलं पाहिजे, किती त्याच्यात दूध टाकला पाहिजे, बरोबर ना. हे सगळं जर माहीत असेल तर तुम्ही पण चहा पिऊ शकता. असं तर रोज पण पिऊ शकता तुम्ही लोक, पण चहा रोज रोज पिणं म्हणजे आपल्या पोटासाठी, आपल्या डायजेशनसाठी आहे ना एकदम चुकीची गोष्ट आहे. काही लोक असतात की उपाशी पोटी घपाघप घपाघप चहा पिऊन घेतात, त्या चाय संग बटर खारी एवढं खातात की त्यांना काही फरक पडलेला नाही. भाई शरीर आहे ते आपलं, त्याची पण काळजी आपल्याला घेता आली पाहिजे. तर फायनली आपण आज चहा बनवणार आहे, एकदम स्पेशल चहा बनवणार आहे आणि पिणार आहे एकदम बेस्ट. माझ्या आईला तर माझ्या हातचा चहा आवडतो, पण मला अजिबात माझ्या आईच्या हातचा चहा आवडत नाही भावांनो. जेवण आवडतं पण चहा आवडत नाही. आईच्या काय कुणाच्याच हातचं मला चहा आवडत नाही. म्हणून चहा जरी प्यायचा असेल 4 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर, तरी मी स्वतः माझ्या हातातनं बनवतो आणि पितो. तुम्ही पण असंच करत जावा. आणि हां, रेग्युलरली जिम करा, फिटनेसवरती लक्ष द्या, चांगलं खावा तर चांगलं राहणार. हँडसम जर बनायचं असेल ना तर या सगळ्या हेल्दी गोष्टीला फॉलो करा आणि व्यवस्थित त्याला प्लॅनिंग करून खात जावा. प्रत्येक 2 तासाला 3 तासाला तुम्हाला खाल्लं पाहिजे. आणि तसंच जेवढी कॅलरीज तुम्ही बनवलाय, तुम्ही किती कॅलरीज खाणार आहे तुमच्या बॉडीच्या हिशोबाने, तुमचा डाएट प्लॅन जो बनवलाय त्या हिशोबात तुम्ही खात जावा. नक्की तुम्ही लोक पण हेल्दी राहणार आणि फिट राहणार. भारतामध्ये आता काय झालंय माहिती आहे का, लोक कुठेही कामाला जाताना येताना असताना काही खातात भूक लागली म्हणून. काय ना, थोडंसं कष्ट घ्या आणि चांगलं खावा. कामावरती जाऊन पैसे कमवताय, पैशासाठी काम करताय, पोटासाठी काम करताय, तर पोटाला आहे ना चांगलं खायला द्या. पैसे कमवून वाईट खायला दिलं तर तुम्ही आजारी पडणार, डॉक्टरकडे जाणार. डॉक्टरपाशी जास्त जाण्यापेक्षा तुम्ही जिममध्ये गेला, आपल्या फिटनेसकडे लक्ष दिला, आपल्या हेल्दी डाएट प्लॅन फॉलो केला तर तुम्हा लोकांना बेस्ट राहता येईल. डॉक्टरची गरज नाही लागणार, रोजच्या त्या गोळ्या खायला नाही लागणार, तुम्ही प्रत्येक 2 आठवड्यांनी आजारी नाही पडणार. तर हेल्दी गोष्टीला फॉलो करा, कधी कधी चीट करा, ते पण आहे ना कॅलरीज डिपेंड करून चीट करा, तुमच्या शरीरासाठी खूप बेस्ट असणार आहे. तर चला चाय बनवायला स्टार्ट करूया, जास्त भाषण देत नाही. आणि चाय तुम्ही पण बनवा तुमच्या हाताने आणि प्या. साखर प्रमाणात, दूध प्रमाणात, चायपत्ती प्रमाणात, पाणी नो कॅलरीज, किती पण टाका, गोडवा कम करा. चला तर चहा बनवूया. चला मित्रांनो, सगळ्यात पहिला आपल्याला गॅसला स्टार्ट करायचा आहे. हा गॅसला पेटवलेला आहे, आपला गॅस चालू झाला. याच्यावरती हा ठेवायचा भांडा आणि याच्यामध्ये 1 कप पाणी. हा लय मोठा कप आहे, थोडंसं पाणी आपण फेकून देऊया, एवढा चहा तर आपल्याला पाहिजे नाही. ओके, तर पाणी टाकून झालेलं आहे. पाणीनंतर आपण आहे ना याच्यात चायपत्ती टाकणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये हा 1 चमचा, आता झाला 1 चमचा चायपत्ती. तर आता साखर बघा किती टाकायचं. भाई जिमला जाणाऱ्यांसाठी सांगतोय, साखर बघा किती टाकतोय. हा 1 चम्मच शुगर, 1 कपपेक्षा जास्तच होणार आहे, थोडंसं चहा ठेवणार आहे, आई आल्यावरती पिईल. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं काहीतरी ॲड करणार आहे. तर हे असा अद्रक चेचून झालेला अद्रक टाकून दिला आपण त्याच्यात. आता ह्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे. दूध ॲड केल्यानंतर चायवाल्यांसारखं मस्तपैकी याला फिरवत राहायचं.
तर हाय मित्रांनो, आपला चाय झाला एकदम रेडी, एकदम गरमागरम चाय एक कप. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि आपण इथं चाय एन्जॉय करतोय. भावानो, असा चाय तुम्ही पण बनवून प्या आणि तुम्हाला पण आवडेल नक्की. पण रोज रोज नाही बरं का, 4 महिने, 5 महिने, 3 महिने, 2 महिने एक कप चाय. ह्याच्याने तुम्ही काय आहे ना हेल्दी राहील आणि तुमचा चीट प्लॅन जो असतो, चीट डे, तो चीट डे पण होईल आणि तुम्हाला चहा पण प्यायला भेटेल आणि तुम्ही लोकं हेल्दी पण राहशीला. तर असंच तुम्ही लोकं करा. काय ना, रोजचं चहा पिणं एकदम चुकीचं आहे. कधीतरी आहे ना मनाला शांती भेटेल, मनाला सुकून भेटेल, खूप बरं वाटेल. त्याच्यासाठी 4 महिने, 2 महिने, 1 महिने असा गॅप ठेवून एक कप चाय पिला ना तर काय नाही होणार. शरीर आहे ना त्याला ॲडजस्ट करून घे. लक्षात आलं? रोज जर चहा पिलासा, रोज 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 चहा पिलासा तर तुमचं नुकसान आहे भावांनो. तर कधीतरी तर चहा टेस्ट करून बघूया कसा आहे चहा. एक नंबर, तुझी कंबर नाही भाई, चहाचा कप. चला, ओ हो, वर्ल्ड क्लास, वर्ल्ड क्लास चाय भाई. चायचा जर दुकान टाकला ना मी, भरपूर पैसे भेटतील, भरपूर. मी विचार करतोय आपण स्वतः हेल्दी राहायचं आणि लोकांना चहा पाजून आहे ना अनहेल्दी करायचं. नाही भावानो, असं काय नाही. ज्यांना आहे ना चहाची आवड आहे ते चहा पितीलच, माझं किती पण सांगून काय उपयोग होणार नाही. पण ज्यांना हेल्दी राहायचं आहे ना ते कधीतरी चहा पितील, रोज रोज नाही. तर चला, आज आपण चहाचा मजा घेतोय, चहा पितोय, एन्जॉय करूया. हो, एक नंबर. एवढ्या दिवसातनं 4 महिन्यातून एक कप चहा पितोय, किती बरं वाटतं यार. तोंडाला जरा सकट गोड नव्हतं, आज तोंड गोड झालं. वा, एक नंबर. असंच तुम्ही पण करा, मजा येईल तुम्हाला पण. आणि हेल्दी हेल्दी नक्की राहणार यार. हो हो हो, का मजे है बाय, जिंदगी का सुकून है इसमें. म्हणजे ना जगातलं सगळं सुख आहे ना एक कप चहामध्ये. रोज रोजच्या नाही, कधीतरी कधीतरी एक कप चहा पिला ना त्याच्यात सुकून आहे बाबा. आहा, तेरा मुझसे है जन्मों का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई. तेरा मुझसे है जन्मों का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई.
हो, चला, मी तर एन्जॉय करतोय, तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये एन्जॉय करा आणि चांगले राहा, मस्त राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल ना तर भावांनो सबस्क्राईब करा, हां, आणि जिमला जावा, हेल्दी राहा आणि मस्त मसल्स गेन करा भाऊ, मसल्स बनाओ मसल्स, तभी तो तुमको दिखेगा क्रिकेट का रसल, आंद्रे रसल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.